प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणाला सलाम. कसे आहात आपण सर्वजण? या आजच्या या सकाळीच आपण देवाचं वचन वाचूया. देवाचं वचन काय आपल्याला इच्छा प्रकट करतं ते या वचनातून आपण पाहूया. तीमथ्याला पहिले पत्र दुसरा अध्याय आणि चौथं वचन. त्याची म्हणजे परमेश्वराची अशी इच्छा आहे की सर्व माणसांचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञानाप्रत पोहोचावे. दोन मुद्दे या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. पहिली देवाची इच्छा आहे की परमेश्वराची, ज्यानं जग आकाश पृथ्वी निर्माण केलं त्या परमेश्वराची इच्छा आहे. मनुष्य निर्माण केलं त्या सर्वांना निर्माण करता जो आहे त्या परमेश्वराची इच्छा आहे की सर्व माणसांचे तारण व्हावे. पहिली गोष्ट या ठिकाणी आपल्याला दिसते की सर्व माणसांचे तारण व्हावे. प्रत्येक मनुष्य या ठिकाणी कोणाचंही नाश व्हावा अशी देवाची या ठिकाणी अजिबात इच्छा नाही आणि सर्वांचं तारण व्हावं ही त्याची इच्छा आहे. आणि त्यासाठी म्हणलेलं आहे की त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञानाप्रत पोहोचावे. दुसरी महत्वाची इच्छा देव सांगतो की यांचं तारण होण्यासाठी त्यांनी सत्याच्या ज्ञानाप्रत पोहोचावे. प्रियजनांनो, सत्याच्या ज्ञानाप्रत पोहोचण्यासाठी आपल्याला सत्य माहीत असणं गरजेचं आहे. सत्य हे आहे की परमेश्वर सत्य आहे आणि परमेश्वर त्याचं सत्य सर्वांना माहीत करून देऊ इच्छितो. आणि ही सर्वांना माहीत करून देण्याची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी देवाच्या संदेशवाहकांच्या वरती पडलेली आहे. आणि देवानं ती जबाबदारी आम्हा प्रत्येक संदेशवाहकाला, ख्रिस्ताच्या प्रत्येक संदेशवाहकाला नेमून दिलेली नियम आहे की त्यांनी देवाचं प्रेम मंडळीला इतरांना दाखवावं. आणि म्हणूनच आम्ही पाहतो की देवाचं आज काम करणारे संदेशवाहक आहेत त्यांनी यवनाच्या पुस्तकामधून बरेचसे धडे शिकले पाहिजे. आम्ही पाहतो की यवना नावाचा हा जो संदेष्टा आहे त्याला देवानं तार्शिसला जाण्यासाठी पाठवलं नव्हतं, तर निनवे शहराला जाण्यासाठी पाठवलं होतं. निनवे शहर अत्यंत वाईट आणि निनवे शहरातले लोक अत्यंत वाईट आणि निनवे शहरातले जे लोक आहेत ते अत्यंत देवाच्या विरुद्ध वागणारे, परमेश्वरापासून दुरावलेले, देवाच्या आज्ञांना न मानणारे असे पापी लोक म्हणून ज्यावेळेस त्यांची ओळख झालेली होती त्याच पापी शहरामध्ये त्या लोकांच्यासाठी देवानं आपला संदेष्टा यवना याला पाठवण्याची योजना केली. परंतु यवना हा त्या निनवे शहरामध्ये जाण्यासाठी राजी नव्हता. ज्यावेळेस देवानं यवनाला सांगितलं की उठ, त्या मोठ्या निनवे शहराला जा आणि त्याच्या विरुद्ध ओरड कर, कारण त्यांची दुष्टता माझ्या समोर आली आहे. आणि ज्यावेळेस ही जबाबदारी यवनाला सांगण्यात आली संदेशवाहकाला, त्यावेळेस संदेष्टाला देवाच्या या विचारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करायचा मोह झालेला आहे. आणि मग त्यानं प्रश्न केलेला आहे की त्याला असं वाटलेलं आहे की त्या गर्वी शहरात असा संदेश देऊन, पश्चातापाचा संदेश देऊन काहीही साध्य होणार नाही.
कोणतीही चांगली कृती त्या ठिकाणी घडणार नाही, कारण की त्या ठिकाणचे लोक अत्यंत दुष्ट, अत्यंत वाईट असे आहेत आणि तिथं जाऊन देवाचा मेसेज सांगून कसल्याही प्रकारचा अर्थ राहणार नाही आणि कोणत्याही गोष्ट त्या ठिकाणी साध्य होणार नाहीत असा त्यानं विचार मनोमन केला. कारण तो विसरला की तो ज्या देवाची सेवा करत होता तो सर्वज्ञानी व सर्वशक्तिमान आहे, हे तो विसरला होता. त्याला भीती वाटत होती निनवे शहराला जाण्यासाठी. यवना जाण्यासाठी त्या ठिकाणी घाबरला, संकोच केला आणि ज्यावेळेस तो घाबरला आणि त्यानं निनवे शहराला जाण्यासाठी संकोच केला, त्याच वेळेस सैतानानं त्याला अधिक निराश करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये सैतान यशस्वी सुद्धा झाला. आणि म्हणून तो अधिकच कसा निराश होईल आणि निनवेला सांगितलेल्याच्या ऐवजी तार्शिसला कसा जाईल याची जी ही अशा प्रकारची विचारसरणी त्यानं यवनाच्या मनामध्ये भरली. आणि मग यवनानं प्रवासासाठी जहाज जे तयार होतं, तयारच असलेलं जे जहाज त्याला सापडलेलं आहे, त्याचे त्यानं भाडं दिलेलं आहे, त्याचं तिकीट काढलेलं आहे आणि तो त्या प्रवाशांच्या बरोबर जहाजामध्ये बसून तार्शिसला निघालेला आहे. परंतु यवनाला लोकांच्या तारणासाठी मोठी जबाबदारी सोपवण्यात आली होती आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी देव कोणत्याही स्तराला जाणार होता. आणि यवनाला तार्शिसवरून पुन्हा आणण्याची योजना परमेश्वरानं केली आणि त्याला पुन्हा एकदा निनवेसारख्या निनवेतल्या वाईट लोकांच्या समोर त्याला उभं करण्यात आलं, कारण त्या शहरामध्ये त्याला देवाच्या प्रीतीचा संदेश सांगायचा होता. परमेश्वराच्या प्रिय लेकरांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो की ज्यावेळेस सैतान आपला ताबा घेतो त्यावेळेस आम्ही देवाच्या योजनेच्या विपरीत चालण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो. निनवे शहरातले लोक अत्यंत क्रूर आणि वाईट असे होते. त्यांच्याकडे जाऊन कोणताही देवाचा संदेश जरी सांगितला तर त्यांच्या मनाची परिस्थिती बदलणार नाही अशी यवनानं जी योजना केली होती, विचार केला होता त्याच्या, म्हणून तो त्या तिकडं जाण्यासाठी निराश झाला होता किंवा जात नव्हता. परंतु प्रियजनानो, ज्यावेळेस त्याला देवानं तिकडं घेऊन गेलेला आहे त्यावेळेस परमपरमेश्वर देवाने त्याला तिथं घेऊन गेलेला आहे आणि त्याला लोकांच्या समोर संदेश सांगायचा होता. त्यानं ती कामगिरी पार पाडलेली आहे. तो लोकांच्या समोर गेलेला आहे, त्यानं देवाच्या संदेशाचा भाग त्यांना सांगितलेला आहे, त्यांना पश्चाताप करण्यासाठी पाचारण केलेलं आहे आणि त्या वाईट लोकांना विशेष म्हणजे पश्चाताप झालेला आहे. त्या वाईट लोकांना पश्चाताप झाल्या कारणानं ते वाईट लोक देवाकडे परत येण्यासाठी तयार झालेले आहेत. देवाकडे येऊन देवाला क्षमा मागण्यासाठी आणि पश्चाताप करण्यासाठी ते तयार झालेले असताना देव त्यांना क्षमा करण्यास तयार झाला आणि ही बाब यवनाला रुचली नाही, पचली नाही, आवडली नाही. देवाला तो म्हणत आहे, देवाला तो भांडत आहे की देवा, तू आता यांना क्षमा का करत आहेस? मला माहीत होतं तू दयाळू आहेस, मला माहीत होतं तू कनवाळू आहेस, मला माहीत होतं तू पश्चाताप केल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना क्षमा करणार आहेस, हे मी तुला अगोदरच सांगत होतो. आत्ता तू हे करण्याच्या मला इथं घेऊन येऊन पुन्हा हेच तू त्यांना क्षमा करत आहेस, तर ह्या गोष्टीचा मला राग आलेला आहे. आणि आता तू त्यांना क्षमा केलेली आहेस, त्यांच्या पश्चातापाबद्दल तू त्यांना क्षमा केलेली आहेस. होय, देवानं निनवेच्या लोकांना पश्चातापाबद्दल क्षमा केली होती, कारण की देव कधीच इच्छा धरत नाही की कोणाचाही, जगातल्या कोणाचाही नाश व्हावा. तो वेळोवेळी म्हणून देवाच्या सेवकांना, संदेशवाहकांना जबाबदारी देतो की त्यांनी लोकांना नाशातून बाहेर काढावं आणि देवाच्या प्रीतीचा संदेश त्यांना द्यावा. आणि देवाच्या प्रीतीचा संदेश देण्याची जबाबदारी जशी यवनावर होती, तशीच जबाबदारी जगातल्या प्रत्येक संदेशवाहकावरती देण्यात आलेली आहे. कारण देवाची इच्छा आहे की लोकांनी पश्चाताप करावा, निनवे शहरातल्या लोकांच्या सारखा पश्चाताप करावा आणि देवाच्या राज्यामध्ये यावं. देवानं तशाच प्रकारचं अत्यंत भव्य, अत्यंत सुंदर असं पवित्र असं शहर स्वतः निर्माण केलेलं आहे. त्या शहराला यरुशलेम आणि त्या शहराला सार्वकालिक शहर, सार्वकालिक जीवन म्हणतात. त्या शहरामध्ये प्रवेश करण्याची देवाची प्रत्येकाबद्दल इच्छा आहे की त्या पवित्र शहरामध्ये, ज्याला यरुशलेम आणि सार्वकालिक जीवन देणारं शहर म्हणण्यात आलेलं आहे, त्या शहरामध्ये प्रत्येक जीवाची त्या ठिकाणी त्या प्रत्येक जीवाचा प्रवेश व्हावा अशी देवाची इच्छा आहे. आणि म्हणून देवानं संदेशवाहक निर्माण केलेले आहेत. आम्ही निराश असा संदेष्टा यवनाच्या रूपानं पाहतो. देव आपल्या सेवकांच्याद्वारे लोकांना आपल्या सिंहासनाजवळ आपले मन लावण्यासाठी नेहमी प्रोत्साहित करतो. आणि ते कसं प्रोत्साहित करतो, तर त्याचे जे संदेशवाहक आहेत त्यांच्याद्वारे. आणि म्हणून आमच्यावरती जी दिलेली जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही खूप चांगल्या रीतीनं पार पाडली पाहिजे. यवनाप्रमाणे निराश न होता आपली जबाबदारी पार पाडत असताना कोणत्याही प्रकारचा विचार न करता, कोणत्याही प्रकारचा नकार न देता आम्ही आमची जबाबदारी देवाच्या वचनानुसार पार पाडली पाहिजे. कारण देवाची इच्छा आम्ही वाचलेली आहे की कोणाचाही नाश होऊ नये, सर्वांचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञानाप्रत पोहोचावे. सत्याच्या ज्ञानाप्रत पोहोचण्यासाठी संदेशवाहकांची मोठी गरज आहे. आणि ते संदेशवाहक जर तुम्ही आहात तर तुमच्यावरती असलेली जबाबदारी तुम्ही पार पाडली पाहिजे. ती जबाबदारी म्हणजे देवाच्या लोकांना देवाच्या वचनातून सांगून त्यांना पापापासून मागे फिरवणं, वाईटापासून मागे फिरवणं, व्यसनापासून मागे फिरवणं, वाईट कृत्ये, गुन्हे करण्यापासून मागं फिरवणं ही आमची प्रत्येक सेवकाची जबाबदारी आहे. आणि जेव्हा आम्ही असं करू त्या त्या वेळेस परमेश्वर आपल्या बरोबर असणार आहे, कारण तुम्ही त्याच्या लोकांना वाचवत आहात, त्याच्या लोकांना तारण साधण्यासाठी प्रयत्न करत आहात. आणि म्हणून आम्ही यवनाप्रमाणे ज्यांचं नुकसान व्हायला पाहिजे होतं परंतु त्यांचं तारण झालं, कारण त्यांनी पश्चाताप केला, तेव्हा जसा यवना निराश झाला, निनवेला जाण्याच्या ऐवजी तार्शिशला पळून जाण्यासाठी सैतानानं त्याला जे मार्गदर्शन केलं, अशा मार्गामध्ये आम्ही न जाता आम्हाला जर देव सांगत आहे की लोकांच्याकडे तुम्ही जा आणि देवाची प्रीती आणि देवाचं प्रेम त्यांना सांगा, आम्ही आमची जबाबदारी पार पाडली पाहिजे. कारण की कोणता आत्मा कधी पश्चाताप करेल हे आम्हाला माहीत नाही. आणि म्हणून आम्ही पश्चाताप लोकांनी देवाजवळ करावा यासाठी आपल्या देवाचा प्रीतीचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. जर आम्ही म्हणत बसू की माझे वचन ते ऐकणार नाहीत, यवनाप्रमाणे आम्ही म्हणू की माझ्या संदेशाचा काही उपयोग होणार नाही, ते देवाला मानणार नाहीत, ते देवाला नावं ठेवतील, ते देवापासून दुरावतील, तर कदाचित सैतान आपल्या भावनांच्या वरती विजय मिळवत आहे. आणि म्हणून आम्ही देवाच्या वचनानुसार देवाजवळ पश्चाताप करण्यासाठी लोकांच्यापर्यंत, प्रियजनांच्यापर्यंत, तुमच्या मंडळीपर्यंत, देवानं निवडलेल्या लोकांच्यापर्यंत आम्ही पोहोचणं गरजेचं आहे आणि देवाची प्रीतीचा संदेश त्यांच्यापर्यंत सांगणं गरजेचं आहे. देवबाप हे करण्यासाठी प्रत्येक सेवकाला सहाय्य करो. आम्ही निराश न होता यवनाप्रमाणे आम्ही देवाचा संदेश देवाच्या इच्छेप्रमाणे मंडळीला, लोकांना सांगण्यासाठी आम्ही पुढाकार घ्यावा, अशी माझी प्रभूचरणी हे करण्यासाठी प्रभूचरणी प्रार्थना आहे की आम्हाला हे करण्यासाठी परमेश्वर सहाय्य करो. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेऊ. या पावसाळ्याच्या भयंकर पावसाच्या दिवसामध्ये परमेश्वर माझ्या महाराष्ट्राची, माझ्या देशाची, माझ्या सर्व बंधू भगिनींची काळजी घेऊ, अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. मान, महिमा, गौरव परमेश्वराला.